करवीर तालुक्यातील साबळेवाडी इथं आज सकाळी अकराच्या दरम्यान दुर्घटना घडली. उसाचा पाला पेटवताना आगीत सापडून पासष्ट वर्षीय गुंडोपंत तातोबा पाटील यांचा मृत्यू झाला. त्यामुळं साबळेवाडी गावावर शोककळा पसरली आहे.
करवीर तालुक्यातील साबळेवाडी इथल्या गुंडोपंत पाटील यांची भोसले माळ परिसरात शेती आहे. अलीकडंच त्यांच्या ऊसाची तोड झाली होती. आज सकाळी दहा वाजता ते घरातून बाहेर पडले आणि शेतात आले. अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांनी शेतातील ऊसाचा पाला पेटवला. उन्हाचा तडाखा आणि वारा यामुळे आग भडकली. अचानक ते आगीत अडकले आणि आगीत होरपळून गुंडोपंत पाटील पंच्याण्णव टक्के भाजले. त्या अवस्थेत ते उसाच्या सरीत पडले होते. शेजारच्या शेतात एक महिला कामासाठी आली असता तिनं गुंडोपंत पाटील यांना पाहिलं. त्या महिलेनं आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूला असणाऱ्या शेतकऱ्यांनी धाव घेतली. गुंडोपंत यांना Kolhapur आतील cpr दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. गुंडोपंत यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे.